गोंदियाची जैन मंदिरं तीर्थक्षेत्राच्या योजनेत समाविष्ट होणार. जैन समाजाच्या विद्यार्थ्यांसाठी, साधू संतांसाठी विहार उभारणार. गोंदियात 15 कोटींचं संविधान भवन होणार असं जैन अल्पसंख्याक आर्थिक विकास महामंडळाचे अध्यक्ष ललित गांधी यांनी या संदर्भातली माहिती स्पष्ट केली आहे. त्यामुळे गोंदियामध्ये 15 कोटीचं संविधान भवन उभारण्यात येणार आहे.
जिल्ह्यामध्ये अल्पसंख्याक योजनांच्या अंडर वेगवेगळ्या ज्या तरतुदी आहेत त्याची अंमलबजावणी किती झाली, नागरी क्षेत्रामधल्या अल्पसंख्याक क्षेत्रामधली विकासाच्या योजना आहेत, ग्रामीण क्षेत्रातल्या योजना आहेत, प्रधानमंत्री जनविकास कार्यक्रमातल्या योजना आहेत, या सर्वांमध्ये किती अंमलबजावणी झाली याचा आढावा घेण्यात आला. नवीन कोणते प्रकल्प या जिल्ह्यासाठी आणता येतील त्याची चर्चा आजच्या बैठकीमध्ये करण्यात आली. आणि यामध्ये प्रधानमंत्री जनविकास कार्यक्रमाअंतर्गत संविधान भवनसाठी 15 कोटीचा प्रस्ताव गोंदिया जिल्ह्याचा शासनाकडे प्राप्त झालेला आहे, तो लवकरच मंजूर होईल आणि ते 15 कोटीचा प्रकल्प या जिल्ह्यामध्ये नव्याने सुरू होईल.